आपण ही लोणावळ्यातील काही सभास्थळावरची दृश्य पाहतोय. अगदी मोठ्या प्रमाणात मराठा बांधव या ठिकाणी जमलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर या संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी विक्रांत शिंदे सध्या आपल्यासोबत आहेत. विक्रांत, आपण सध्या पाहतोय मोठ्या संख्येनं जनसमुदाय लोणावळ्यात जमलेला आहे. नेमकी कधी सभेला सुरुवात येईल आणि Manoj Jarange कधीपर्यंत या ठिकाणी पोहोचतील?
आपण जर पाहायचं झालं तर Manoj Jarange पाटील जे आहेत ते सध्या लोणावळ्यातच आहेत. मात्र ते मुक्कामासाठी ज्या ठिकाणी आले होते, म्हणजे सकाळी साधारण 7 वाजता ते लोणावळ्यात पोहोचले.
हो.
त्यानंतर मुक्कामासाठी ज्या ठिकाणी आले होते त्या ठिकाणी मराठवाड्याचे विभागीय आयुक्त जे आहेत मधुकर राजे आर्दड ते स्वतः आलेले आहेत आणि त्यांच्यासोबत Manoj Jarange पाटील यांची बैठक होणार आहे. खरं तर ज्या मागण्या आहेत त्या मागण्यांसंदर्भात चर्चा करणार असल्याचं मधुकर राजे आर्दड यांनी प्रतिक्रिया देताना सांगितलं. तर Manoj Jarange पाटील हे या मागण्यांसंदर्भात काय विचार करतात ते पाहणं जास्त महत्वाचं असणार आहे. ही चर्चा झाली की मधुकर राजे आर्दड आणि Manoj Jarange पाटील हे दोघं जे आहेत ते संयुक्तपणे माध्यमांशी संवाद साधतील, हे संयुक्तपणे माध्यमांशी संवाद साधतील आणि त्यानंतर मग ही जी काल रात्रीची सभा आहे जी काल रात्री 8 वाजता होणं अपेक्षित होतं मात्र झालेली नाहीये, ती आता आज सकाळी पार पडेल.
हो.
मात्र हे सगळं बघायचं झालं तरी सुद्धा या सगळ्या व्यतिरिक्त काल रात्री 8ची सभा ही अद्याप सुरू झालेली नसली तरी सुद्धा मराठा आंदोलकांचं जे समर्थन आहे, त्यांचा जो पाठिंबा आहे तो मात्र कमी होताना दिसत नाहीये. उलट जसजशी वेळ पुढे जाते तसतसे मागून येणारे मराठा आंदोलक जे आहेत, म्हणजे साधारण पुण्याकडून येणारे मराठा आंदोलक जे आहेत ते आंदोलक इथे येऊन आणखी हे जे सभेसाठी जमलेल्या आंदोलकांची जी संख्या आहे ती संख्या वाढताना आपल्याला पाहायला मिळते.
नक्कीच विक्रांत, आपण सध्या पाहतोय लोणावळ्यात सुद्धा सभास्थळी गर्दी जमताना आपल्याला दिसते. काय सध्या प्रतिसाद मिळतोय, किती प्रमाणात या ठिकाणी जनसमुदाय एकवटलेला आहे?
नक्कीच खरं तर हा जो जनसमुदाय आहे तो प्रचंड मोठ्या प्रमाणावर जनसमुदाय जो आहे तो एकवटलेला आहे. आपण त्या मैदानाचे दृश्य जर पाहू तर त्या मैदानावर माती दिसत नाहीये, जवळपास अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे.
हो.
केवळ भगवा रंग जो आहे तो भगवा रंग दिसतोय, कारण लोकांनी आपल्या हातामध्ये भगवे झेंडे घेतलेले आहेत, गळ्यामध्ये भगवी शाल आहे आणि ओठांवर छत्रपती शिवरायांच्या नावाचा जयघोष आहे, छत्रपती शंभूराजांच्या नावाचा जयघोष आहे. तर Manoj Jarange पाटील यांच्या संदर्भात सुद्धा घोषणा दिल्या जात आहेत. या व्यतिरिक्त मराठा आरक्षणासंदर्भातल्या ज्या घोषणा आहेत त्या दिल्या जात आहेत आणि आता मुंबईला जाण्याचा जो निर्धार आहे तो या आंदोलकांनी केलेला आहे आणि Manoj Jarange पाटील जोवर सांगत नाही तोवर मुंबईतच राहणार असाही निर्धार जो आहे तो या आंदोलकांनी केलेला आहे. एकंदरीत या माहोलाविषयी सांगायचं झालं तर संपूर्ण भगवमय असा हा लोणावळ्याचा परिसर झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. तर अद्याप सर्व आंदोलक जे आहेत ते लोणावळ्यात पोहोचले सुद्धा नाहीयेत. बरेच आंदोलक हे अजूनही प्रवासात आहेत आणि या दिशेने येत आहेत.
नक्कीच विक्रांत, अगदी थोड्याच वेळात त्यांची ही सभा पार पडेल आणि त्यानंतरचा त्यांचा पुढचा प्रवास नेमका कसा असणार आहे?
खरं तर Manoj Jarange पाटील यांची ही सभा पार पडली की त्यानंतर मग ते नवी मुंबईच्या दिशेने रवाना होतील. नवी मुंबईकडे जात असताना नवी मुंबईमध्ये पनवेलमध्ये, खरं तर पनवेलमध्ये त्यांची दुपारची जेवणाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्यानंतर वाशीमध्ये त्यांचा मुक्काम असणार आहे. आणि एकंदरीत आपण पाहायचं झालं तर आता नवी मुंबई म्हटलं की मुंबईची वेस म्हणावी लागते आणि मुंबईच्या वेसेवर जर इतका प्रचंड जनसमुदाय जो आहे तो एकवटला तर सरकारसाठी निश्चितच ही चिंतेची बाब असणार आहे.
हो.
आणि त्याचं कारण असं की काल आपण पुण्यामध्ये Manoj Jarange पाटील आणि त्यांची पायी दिंडी होती त्यावेळी पाहिलं की जनसमुदाय हा किती मोठ्या प्रमाणावर होता आणि त्याचा परिणाम वाहतुकीवर सुद्धा झालेला पाहिला.
हो.
अगदी पुण्यातील पोलिसांना Manoj Jarange पाटील यांना त्यांचा मार्ग बदलण्याची विनवणी करावी लागली, विनंती करावी लागली आणि त्यानंतर Manoj Jarange पाटील यांनी मार्ग जो आहे तो सुद्धा बदलला. मात्र अशी परिस्थिती जर मुंबईत निर्माण झाली, किंबहुना वाशीमध्ये निर्माण झाली, मुंबईच्या वेशीवर निर्माण झाली, तर मुंबईमध्ये जाणाऱ्या आणि मुंबईमधून बाहेर येणाऱ्या अशा दोनही मार्गांवर वाहतुकीचा प्रश्न निर्माण होऊ शकतो आणि ही निश्चितच सरकारसाठी चिंतेची बाब असणार.
हो, हो.
कारण मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी आहे, तर राज्याची राजधानी आणि जर राजधानीमध्ये किंवा देशाच्या आर्थिक राजधानीमध्ये होणारी दळणवळण ही दळणवळणावर जर परिणाम झाला तर ही निश्चितच चिंतेची बाब असणार आहे. त्याच्यामुळे आजच सरकार जे आहे ते प्रचंड ऍक्शन मोडवर आलंय असं आपण म्हणू शकतो, कारण शिष्टमंडळ जे आहे ते Manoj Jarange पाटलांच्या भेटीला आलेलं आपण पाहतोय. सोबतच आपण जर पाहायचं झालं तर हालचाली ज्या आहेत त्या हालचाली सुद्धा वाढलेल्या आहेत.
हो.
एकंदरीत आता या चर्चेमधून नेमकं काय निष्पन्न होतं आणि जे निष्पन्न होतं त्यानंतर Manoj Jarange पाटील जे आहेत ते आपल्या आंदोलनासंदर्भात पुढील काय भूमिका मांडतात ते सुद्धा पाहावं लागणार आहे आणि ते अतिशय महत्त्वाचं असणार आहे.
नक्कीच विक्रांत, या सर्व घडामोडींवर असंच लक्ष ठेवून राहा.